बेकायदेशीरपणे बसवलेली खोकी काढण्याची कारवाई आज आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाखाली उपायुक्त वैभव साबळे आणि अतिक्रमण विभागाचे दिलीप घोरपडे यांनी सुरू केली आहे. वारंवार सूचना देऊनही बेकायदेशीर खोकी हटवलेली नव्हती. टिंबर एरिया अन्य परिसरातील बेकायदेशीर बसवलेली दहा खोकी काढण्यात आली आहे. तिन्ही शहरातील बेकायदेशीर खोकी काढण्याची ही मोहीम दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून सुरू करण्यात आली आहे. ही मोहीम करताना बेकायदेशीररित्या बसवलेली खोकी तपासणीसाठी नव्हे, सर्वे करताना साधारणपणे चारशे पस्तीस एवढ्या खोक्यांचा सर्वे करण्यात आला. त्यामध्ये सांगलीमधील आतापर्यंत पासष्ट बेकायदेशीर खोकी काढण्याची कारवाई केली आहे. पुन्हा बसवण्यात येऊ नयेत म्हणून ती सर्व तोडण्यात देखील आलेली आहेत. जी खोकी अधिकृत आहेत पण निश्चित केलेल्या मापापेक्षा जास्त आहेत ते देखील यापुढे कारवाईसाठी पात्र होणार आहेत. ही कारवाई जोपर्यंत बेकायदेशीर खोकी काढण्यात येत नाही तोपर्यंत चालू असणार आहे, असे आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार यांनी सांगितले. अतिक्रमण कारवाई करताना अतिक्रमण विभागाकडील विशेष अधिकारी दिलीप घोरपडे, कर्मचारी यांनी खोकी अधिकृत असलेबाबतची कागदपत्रांची मागणी केल्यास तत्पर देऊन सहकार्य करावे असे आवाहन उपायुक्त वैभव साबळे यांनी केले. बेकायदेशीर खोकी काढण्याची कारवाई अधिक वेगाने होणार असल्याने या कामी कागदपत्रे मागणी करता सादर करणे आवश्यक आहे.